नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आज एक समाज हिताचा विषय घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे आणि माझ्यासोबत आहेत उमरखेड येथील प्रसिद्ध असे अ, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते भगवान अग्रवाल. त्या अगोदर मी सांगतो की Mamta and Madhusudan Agarwal foundation Mumbai, Mamta and Madhusudan Agarwal foundation Mumbai यांच्यातर्फे मोफत म्हणजे गुडघ्याचं ऑपरेशन आणि कमराच्या हाडाचं ऑपरेशन रिसोड या ठिकाणी तपासणीनंतर मुंबई येथे होणार आहे. आणि हे मधुसूदनजी अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत असं हे काम आहे आणि हे मोफत असं काम रिसोड या ठिकाणी तपासणीनंतर मुंबई येथे ऑपरेशन होणार आहे. तर या संदर्भात आपण अधिक माहिती आमच्या उमरखेडचे सामाजिक कार्यकर्ते भगवान अग्रवाल यांच्याकडून घेऊ आणि ते दरवर्षीच असे कुठले ना कुठले समाजहिताचे कार्यक्रम राबवत असतात, तर त्यांच्याकडून अधिक माहिती आता आपण जाणून घ्या. नमस्कार भगवान शेठ, तर काय म्हणाल ह्या संदर्भात?
नमस्कार
आपण एक पॉम्पलेट काढलेला आहे.
साहेब, हे उमरखेड वासियासाठी फार फार चांगली गोष्ट आहे.
बर.
नी रिप्लेसमेंट आणि गुडघ्याच्या क- क- याच्यासाठी पाच लाख रुपये खर्च येतो.
हा.
मधुसूदनजी अग्रवाल यांचा सत्तरवा वाढदिवसानिमित्त त्यांनी रिसोडला भव्य मोफत अ, अ, गुडघा नी रिप्लेसमेंटचा कार्यक्रम ठेवलेला आहे तेवीस ते तीस तीस नोव्हेंबर पर्यंत. तर उमरखेडच्या सर्व वासियांना आमची विनंती आहे की या का ज्यांना कोणा गुडघ्याची तकलीफ असेल, गुडघ्याच्या तकलीफेला पाच लाख रुपये खर्च येते, हे लोक फुकट करून देणार आहेत.
बर.
तरी सर्व जनतेने याचा लाभ घ्यावा ही आमची अशी इच्छा आहे. मधुसूदनजी अग्रवाल यांचे म्हणजे बहीण सो बनारसी देवी तुकारामजी अग्रवाल यांची उमरखेडमध्ये नाव जुळाली आहे. त्यांच्यामुळे त्यांची इच्छा आहे की उमरखेड वासियांनी बी या याचा लाभ घ्यावा ही त्यांची अशी इच्छा आहे.
हा, तर मधुसूदनजी अग्रवाल रिसोड यांच्या सत्तरव्या वाढदिवसानिमित्त मोफत, बिलकुल एक पैसाही खर्च नाही, अशा पद्धतीने गुडघ्याचं ऑपरेशन आणि कुणाचा कमराचा हाड जर खराब झाला असेल तर ते हे दोन्ही ऑपरेशन मोफत करण्यात येणार आहेत. आणि त्याला खाजगी दवाखान्यामध्ये पाच लाखापर्यंत खर्च येतो, परंतु या ठिकाणी स्वतःच्या खर्चाला जाऊन फक्त तपासणी आपल्याला करायची आहे आणि मग अग्रवाल फॅमिली त्यांना मुंबईच्या सुप्रसिद्ध अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचं मोफत ऑपरेशन करून देणार आहेत.
Sanjeevani Sanjeevani Mamta hospital, Sanjeevani Mamta hospital.
Sanjeevani Sanjeevani Mamta hospital and research centre Mumbai या ठिकाणी हे ऑपरेशन होणार आहे. आणि यासाठी आपल्याला तेवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर रविवार ते रविवार म्हणजे उद्या तेवीस नोव्हेंबर आहे आणि पुढच्या रविवारपर्यंत म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत वेळ सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला कुठं जायचं आहे? अं, उत्तम
उत्तमचंदजी बगडिया. उत्तमचंदजी बगडिया.
हा, म्हणजे आपल्याला शिबिराचे स्थळ जे आहे ती छत्रपती शिवाजी महाराज चौक रिसोड या ठिकाणी बगडिया कॉम्प्लेक्स आहे. त्या ठिकाणी आपल्याला आरोग्य सेवा केंद्रात जाऊन आपली तपासणी करून घ्यायची आहे. तर सर्व नागरिकांना माझी आणि भगवान शेठची नम्र विनंती आहे,
उमरखेडमध्ये नाव नोंदणी करायची असेल तर
नम्र विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी जाऊन आपला गुडघा आणि कमराचा हाड जे काय प्रॉब्लेम असेल ते दाखवा. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर भगवान अग्रवाल यांचं सिमेंटचं गजाचं दुकान आहे. या ठिकाणी येऊन अधिक आपण माहिती घेऊ शकता.
दुकानचं नाव तिरुपती steel
दुकानाचं नाव तिरुपती
steel and cement depot Umarkhed.
असं आहे.
मोबाईल नंबर नव्वद अकरा बावन्न बावन्न बावीस. इथं नाव नोंदणी करून आपण रिसोडला जाऊन गुडघ्याचं पूर्ण चेकअप करून येऊ शकता आणि मुंबईला जाऊन फ्री ऑपरेशन करू शकता.
तर सर्वांनी ह्या शिबिराचा तेवीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान रिसोडला जाऊन तपासणी करून लाभ घ्यावा असं भगवान अग्रवाल यांनी ह्या पाम्पलेटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. पा-, पाम्पलेट पाहून घ्या. पाम्पलेटमध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि नागरिकांनी इकडे तिकडे पैसे घालण्यापेक्षा या मोफत शिबिराचा फायदा घ्यावा असे आवाहन भगवान अग्रवाल यांनी आज अग्निबाणशी बोलताना केलेलं आहे. तर पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.